नमस्कार, मी किरण नाईक आणि तुम्ही बघत आहात Lokmat लाईव्ह. माझ्या मागे जर आपण बघितलं तर या ठिकाणी शिवसेनेचं आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. खरं तर तपोवन परिसरातील झाडे वाचवावी यासाठी सर्वच नाशिककर प्रयत्न करताय. मात्र आता महायुतीतलं घटकच या ठिकाणी तपोवन परिसरातील जे झाडं वाचवावे यासाठी शिवसेना जी आहे ती नाशिकच्या तपोवन परिसरामध्ये या ठिकाणी आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. नाशिककर गेल्या अनेक दिवसांपासून तपोवन परिसरातील ही झाडं वाचवावी यासाठी या ठिकाणी ठिय्या मांडून बसलेले आहेत. काँग्रेस असेल, यासोबतच जी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना असेल, यासोबतच कम्युनिस्ट पक्ष असेल, वेगवेगळे पक्ष आणि नाशिककर या ठिकाणी आंदोलन करतायत. मात्र आता थेट महायुतीचाच घटक असलेला एकनाथ शिंदे यांची शिवसेना या ठिकाणी आंदोलन करताना आपण पाहू शकतो. आणि ही दृश्य जी आहे ती नाशिकच्या तपोवन परिसरातील आहे. हातात झेंडे, गळ्यात भगव्या मफलरी घेऊन या ठिकाणी हे आंदोलनकर्ते या ठिकाणी सामील झालेले आहेत. खरं तर तपोवन परिसरातील जवळपास 1800 झाडं ही कुंभमेळ्यासाठी या ठिकाणी तोडण्यात येणार आहे. साधुग्रामसाठी ही जागा आरक्षित करण्यासाठी जवळपास 350 एकरमध्ये असलेली ही झाडे काढण्यात येणार आहे. आणि शिवसेनेकडून या ठिकाणी हातात फलक घेऊन जो शासनाच्या निर्णयाचा या ठिकाणी निषेध खरं तर व्यक्त करण्यात येतो आहे. शहरातील जवळपास तपोवन परिसरातील 1800 पेक्षा जास्त जी आहे ती झाडं या ठिकाणी काढण्यात यावी. तर दुसऱ्या बाजूला नाशिक शहरामध्ये आत्ताच काही वेळापूर्वी गिरीश महाजन हे आलेले आहेत आणि गिरीश महाजन जे आहे ते नाशिकच्या पेलिकन पार्क सिडको परिसरामध्ये या ठिकाणी पाहणी करताना आपल्याला दुसऱ्या बाजूला आहे. तर तपोवन परिसरातील झाडे वाचवण्यासाठी महिला, पुरुष, शिवसैनिक या नाशिकच्या तपोवन परिसरामध्ये दाखल झालेले आहे. महायुतीचाच घटक असलेले शिवसेना आता थेट झाडांच्या बचावासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि आपण ही थेट दृश्य नाशिकच्या तपोवन परिसरातून या ठिकाणी पाहू शकतो. महिला, पुरुष, शिवसैनिक हातात झेंडे, गळ्यात मफलर आणि नको आम्हाला असा विकास ज्याने होईल नाशिक भकास अशा वेगवेगळ्या आशयाचे फलक घेऊन हे सर्व आंदोलनकर्ते, विशेष करून शिवसेनेचे आंदोलनकर्ते आपण या दृश्यांमध्ये या ठिकाणी पाहू शकतो. शिवसेनेचे नेते अजय बोरस्ते आपल्या सोबत आहे. भाऊ, आंदोलन करतायत, खरं तर महायुतीचेच घटक आहात, मात्र तपोवनातील वृक्ष वाचवण्यासाठी आंदोलन सुरू.
मला असं वाटतं की हा विषय महायुतीचा नाही, हा विषय तपोवनातल्या वृक्षांचा विषय, त्यांची जी वृक्षतोड होते त्या संदर्भातला विषय आणि हा नाशिककरांचा आवाज आहे. आणि नाशिकच्या वतीने आम्ही या ठिकाणी आपल्याला माहिती असेल, मला प्रशासनाचं डोकं ठिकाणावर आहे का असं विचारण्याची वेळ आलेली आहे. एवढ्या 1830 झाडांची कत्तल तुम्ही काय करता आहात आणि कोणाच्या आदेशानं करतात हा खरा प्रश्न आहे. खरं तर साठी आंदोलन करतायत, परंतु महापालिका त्यांना आपण बघतोय की टाळमटाळ करते आणि म्हणून पक्ष म्हणून आम्हाला इथं उतरवायची वेळ आली. आणि तुम्हाला माहिती आहे, शिवसेनेचा टोला हा अंतिम टोला असतो, एक सुद्धा झाडाला कुऱ्हाड लागू देणार नाही.
झाडं तोडायचा निर्णय झालेला आहे, 1800 पेक्षा जास्त झाडं तोडणार आहात, आज आंदोलन करायची वेळ येते.
आज जर आपण बघू की प्रशासनाने जी काही चूक केली आहे का 33 वर्षाच्या करारावर सिंहस्थासाठी जागा कोणाला तरी बीओटी तत्वावर द्यायची व कुठल्या तरी कॉन्ट्रॅक्टरसाठी 1830 झाडं तोडायची, त्याला आमचा विरोध आहे. कारण लागेल तेवढ्या पर्याय जागा नाशिकमध्ये आहेत, पण कारण नसताना हे झाडं तोडून कोणाला तरी एखाद्या घशात ती जागा घालायची, त्यासाठी हा उद्देश आहे, त्याला आमचा विरोध आहे शिवसेनेचा.
खरं तर कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांनीच हा निर्णय घेतलेला, हा निर्णय योग्य आहे त्यांचा?
नाही, आमचा प्रशासनाने घेतलेला निर्णय चुकीचा आहे, त्याला आमचा विरोध आहे.
नक्कीच. खरं तर जो निर्णय आहे जो चुकीचा आहे अशी भावना जी आहे ती शिवसैनिकांनी या ठिकाणी जरी व्यक्त केलेली असली, मात्र ही वृक्षतोड जी आहे ती आम्ही होऊ देणार नाही अशी थेट भूमिका शिवसेनेने या ठिकाणी घेतलेली आहे. आणि आपण या दृश्यांमध्ये बघू शकतो मोठ्या प्रमाणात शिवसैनिक या ठिकाणी आपल्या ज्या मागण्या आहे की नाशिक शहरातील जी झाडं आहे ती तोडू नये आणि नाशिक शहराला भकास करू नये, नको आम्हाला तो असा कुंभमेळा, अशी थेट पवित्रा या शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आणि ही एकटीच परिस्थिती या नाशिकच्या शिवसेनेची नाहीये, तर संपूर्ण नाशिककर जे आहे ते गेल्या अनेक दिवसांपासून नाशिक शहरातील तपोवन परिसरातील जवळपास 1800 पेक्षा जास्त झाडं जी आहे ती वाचवावी आणि या ठिकाणी जी संपूर्ण गेल्या अनेक दिवसापासून तळ ठोकून नाशिककर या ठिकाणी बसलेले आहे आणि ही झाडं शाबूत राहावी यासाठी प्रत्येक नाशिककर प्रयत्न करतोय. सगळेच पक्ष जे आहे ते एकवटलेले आहे आणि आता थेट महायुतीतलेच शिवसेना या ठिकाणी जर आपण बघितलं तर त्या नाशिकच्या तपोवन परिसरातील जी झाडं आहे ती या ठिकाणी शाबूत राहावे यासाठी प्रयत्न करताना या ठिकाणी आपण जर बघू शकतो खाली जी करवत आहे त्या करवतीवर करवत आता पेटवण्याचा जो या ठिकाणी जी निषेध जो आहे तो शिवसेनेच्या वतीने आपण पाहू शकतो. जी करवत आहे तीच या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी पेटवून देण्यात आलेली आहे आणि शिवसेनेच्या इथे जोरदार घोषणाबाजी देखील या ठिकाणी सुरू आहे. हे संपूर्ण दृश्य जे आहे ते आपण नाशिकच्या तपोवन परिसरातील पाहत आहोत. जी करवत आहे ती या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं पेटून टाकण्यात आलेली आहे आणि या सरकारने घेतलेल्या या निर्णयाचा जो निषेध जो आहे तो शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी आपण घेताना पाहतोय. आणि संपूर्ण नाशिक शहराची जी जनता आहे ती तपोवन परिसरातील झाडं एक जी आहे ती शाबूत राहावी यासाठी एकवटलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता रविवारी या ठिकाणी वनभोजनाचं देखील आयोजन करण्यात येणार आहे आणि रविवारी मोठ्या प्रमाणात नाशिककर ही संपूर्ण नाशिकची जी तपोवनची जी हिरवळ आहे ती शाबूत राहावी यासाठी प्रयत्न करणार आहे. त्यामुळे आता काही वेळापूर्वीच मंत्री गिरीश महाजन या ठिकाणी दाखल झालेले आहेत, तर महायुतीचाच घटक असलेला शिवसेना आता या ठिकाणी आंदोलनाची पवित्रा घेत आहे. सरकार हे निर्णय बदलतं का? कारण की आता काही वेळापूर्वी राजाभाऊ वाजे यांनी देखील संसद भवनामध्ये हा वृक्षतोडीचा मुद्दा जो आहे तो उपस्थित केलेला आहे आणि सरकारने यावर हस्तक्षेप करावा अशी मागणी जी आहे ती राजाभाऊ वाजे यांनी केलेली आहे. नाशिककरांचा आक्रोश जो आहे तो या वृक्षतोडीच्या विरोधात आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मी किरण नाईक, Lokmat.com साठी नाशिक.